मुलांना अटक झालीच पाहिजे बहीण बाळांना न्याय मिळालाच पाहिजे पोलीस प्रशासन होश होश होत आरोपीला अटक झालीच पाहिजे झालीच पाहिजे झालीच पाहिजे ठीक आहे साहेब आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेंढीपालांसाठी आंदोलन मोठं काय सांगा सर दहा दिवस झालं दरोडा पडून हे काही आरोपी अटक नाही गंगापूर मांजरी आणि नुसता दरोडा नाही दहा लाखापर्यंत दरोडा आहे आणि त्याच्यानंतर आया बहिणीवर अत्याचार आहे त्यानंतर प्रत्येक माणसाला पाच जणांनी मारलंय वीस ते पंचवीस लोकांनी सामूहिक हा आतंकवादी हल्ला केलाय मी दरोडा म्हणत नाही वृद्धाच्या डोक्यात पन्नास टाकीत महिलाच्या डोक्यात पन्नास टाकेत या घाटी रुग्णालयाने त्यांना डिस्चार्ज दिला येवल्याच्या हॉस्पिटलमध्ये ते इलाज घेतात जीवन मारण्याशी झुंज देतात दरोडा होता त्या दिवशी पोलीस निरीक्षक रजेवर होता पोलीस स्टेशन पासून तीन किलोमीटर अंतरावर हादरोडा पडलाय आणि तीन दहा दिवस झाले तरी आरोपी अटक नाही ईडीआर सीडीआरच्या माध्यमातून चौकशी नाही पण तुमच्याकडून नसल जमत तर सीआयडी लावा एसआयटी लावा सीबीआय लावा पण पाळाय म्हणून तुम्ही न्याय देणार नाहीत हा प्रश्न विचारायला आलो आहे व्यावसायिक लाडाच्या घरी चोरी झाली एनकाउंटर होतं आरोपी अटक होतात मुद्देमाल मिळतो व्यावसायिकाची केस गंभीर मेंढपाळ दलित आदिवासींचा केस गंभीर नाही आज मेंढपाळाचं अस्तित्व धोक्यात आलंय मेंढपाळांना अन्न वस्त्र निवाऱ्यापासून त्या ठिकाणी रोज झुंज द्यावा लागते नवीन जाग्यावर गेल्यावर कुठं वीर आहे का कुठं संडासला जायचं त्यांचं आरोग्य काय झालंय लाईट आहे का आज अंधारात कोण राहतं आम्ही तर सोलारच्या गप्पा मारतो एका ताडपत्रीत राहणारे मेंढपाळ नैसर्गिक आपत्तीशी झुंज देत देत जगतय आणि तुम्ही त्याच्यावर हल्ला करता आणि त्यांना संरक्षण मिळणार नाही बंदुकीचं लायसन कुणाला बीडच्या गुंडांना पुण्याच्या गुंडांना वैष्णवी मारली गेली त्या गुंडाला मेंढपाळाला बंदुकीचं लायसन नाही त्या त्यांना आदिवासींना लायसन नाही हे कुठवर सहन करायचं आणि आहिल्याबाई होळकरांची जयंती आम्हीच करतोय म्हणून सांगायचं आणि त्या आहिल्याबाई होळकरांचं इथं राज्य होतं कुणावर अन्याय नाही केला आहिल्याबाई होळकरने लोक कल्याणकारी काम केलं आणि आज त्यांच्या लेकराला गुलाम करता संविधानाचा मूलभूत हक्काने अधिकार तुम्ही नाकारता वन विभागात गेलं की ते हाकलून देतात पट्टे त्यांना चारायला द्यायचे नाही त्यांची वस्ती कायम करायची नाही पुढे पशुपालन मंत्री पंकजाताई मुंडे गेलाय कुणाला फोन तीन दरोडे झाले या आठ दिवसात एका तरी घटनेला त्यांनी भेट दिली मेंढ्या आम्ही सांभाळायच्या रगी उद्योगपतींनी बनवायचे मेंढ्याच्या केसापासून त्यांच्या मासापासून हे करोडपती होणार का बरं आमचं मॉडर्न इंडियामध्ये आम्ही येत नाहीत मेक इन इंडिया मध्ये आम्ही येत नाही गोशाळाला दोन दोन पाच पाच कोटी अनुदान मेंढीपाळाला काही एक रुपया नाही म्हणजे गायापेक्षा मेंढ्या महत्वाच्या नाही जनावर आहेत ना करू द्या त्यांना व्यवसाय हे सगळे गंभीर प्रश्न आहेत आज हा आवाज आणि आक्रोश आम्ही या ठिकाणी केला आहे कुटुंबाला एक कोटीची मदत झाली पाहिजे या पोलिसांची चौकशी झाली पाहिजे या आपल्या आरोपीला काही तासात अटक केली पाहिजे लक्षात ठेवा आज मेंढ्या घेऊन आम्ही इथे येणार होतो पोलीस प्रशासनाला आज आम्ही मदत केली पण जर असंच चालू राहिलं तर मंत्रालयात मेंढ्या घुसवायला आणि समृद्धी महामार्ग अडवायला लाल आम्हाला शकत नाही हा इशारा तात्काळ अटक झाली पाहिजे बंदुकीचं मिळालं पाहिजे अशा त्यांच्या मूलभूत आणि हक्का अधिकाऱ्याच्या मागण्या घेऊन आज आम्ही आंदोलन केलं आपलं नाव आपलं नाव दीपक केदार ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष मेंढपाळावर अन्याय होत आहे सर काय सांगाल नमस्कार मी सकाराम सरक संस्थापकाध्यक्ष महाराष्ट्र मेनपाळ आक्रोश अंतर आज या ठिकाणी संभाजीनगर जिल्हाधिकारीवरती जो आम्ही या ठिकाणी मेंढपाळचा आक्रोश या ठिकाणी केलेला आहे आपण जर बघितलं गेल्या तीन महिन्यामध्ये बिडकीन वाळू आणि गंगापूर या तिन्ही पुरवठा छातीमध्ये मेंढपाळावरती दरोडे झालेले आहे या दरोड्यातील एकही आरोपी अद्याप पोलिसांना सापडलेला नाही याचं एकमेव कारण हे आहे की पोलिसांचे आणि आरोपीचे आर्थिक संबंध या ठिकाणी पोलिसांकडून जपले जात आहे असा या ठिकाणी आमचा स्पष्ट आरोप आहे कारण जर आपण बघितलं सिंधुसारखं ऑपरेशन या ठिकाणी देशात केलं जातं आणि काही तासामध्ये या ठिकाणी आमचा शेत्रू नष्ट केला जातो परंतु आमचा पोलिसांना तीन तीन महिने आरोप या ठिकाणी सापडत नाही त्याचा स्पष्ट अर्थ हाच एक त्यांचा आर्थिक हित संबंध आहे आज या ठिकाणी आम्हाला मेंढाळण्यासाठी प्रशासनानं रोखलं त्या ठिकाणी आम्हाला या नोटीस काढण्यात आलं परंतु या प्रशासनाला मी सांगू इच्छितो अरे ही अवलाद गोरपडीच्या मदतीने गडा चढणारी अवलाद आहे आमच्या रक्तात आहे आम्ही जर मनात आणला असतो ना तर रात्रीच में मुंड्या मेंढ्या मुक्का मिळाला असत्या प्रशासनाला मदत केलेली आहे परंतु पुढच्या वेळेस मात्र या ठिकाणी आम्ही मेंढ्या शाळ्या आणि बकऱ्या घोड्यासह या ठिकाणी आंदोलन आल्याशिवाय राहणार नाही आज आपण बघितलं तर या ठिकाणी मेंढपाळ हा राणावणात राहणारा मेंढपाळ आहे त्या ठिकाणी पोलीस तात्काळ पोहोचत नाहीत म्हणून आम्ही शासनाकडे मागणी केली राज्याचे विधानसभेचे सभापती नामदार शिंदे साहेब यांच्या आम्ही भेटून त्यांना पण निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही मेंढपाळांसाठी बंदुकीच्या लायसनचा परवाना या ठिकाणी तात्काळ अशी मागणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सकारात्मक त्या ठिकाणी आहे की मेंढपाळ जर बंदुकीचं लायसन भेटलं तर स्वतःचं संरक्षण या ठिकाणी करू शकतो आणि त्या ठिकाणी त्याचा व्यवसाय तो निर्भीडपणे या ठिकाणी करू शकतो आपलं नाव सखाराम मालू सरक संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र अँड प्रेस बेल आक्रोशांना Never miss an update.